बघा, अशा प्रकारे आपण टाकू शेव आणि या बाटल्या पाण्यामध्ये ठेवू 10-15 मिनटं. नंतर याच्यामध्ये मासं इथून जातील खायला शेव आणि आतमधीनच फसतील. या बघा, इकडं बघा याला किती आल्या. नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत प्लॅस्टिकच्या बाटलीशी मासं पकडायला. बाटल्या बघा आज या दोन छोट्या, एक मोठी आणि एक मीडियमची आहे. तर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शेव आणि शेवशी बारीक मासं म्हणजे गोरे पाण्याचं छोटं मासं असतात ते पकडणार आहोत. तर बघा टेक्निक कशी आहे ते आणि तुम्ही पण ट्राय करा. बघा कसं मासं बाटलीशी पकडते. तर मंडळी, आता सुरुवात करूया आपण बाटलीमध्ये पहिला शेव टाकायला. शेव आणलेली आहे बघा, छोटी शेव लागते कारण याचा तेलकट भाग असतंय, पाण्यावर तवंग त्याचा असतंय ना, तो बाहेर निघते. त्याच्यामुळं छोटं मासं आहेत ना ते लगेच येतात. हे बघा, या बाटल्या आहेत, या बाटलीमध्ये आपण टाकू शेव. शेव टाकून या बाटल्या पाण्यामध्ये ठेवू. या दोन छोट्या आहेत, याच्यामध्ये पण टाकू. बघा, अशा प्रकारे आपण टाकू शेव आणि या बाटल्या पाण्यामध्ये ठेवू 10-15 मिनटं. नंतर याच्यामध्ये मासं इथून जातील खायला शेव आणि आतमधीनच फसतील. तर चला बघा व्हिडिओ आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. दोन बाटल्या टाकून झालेल्या आहे, आता ही तिसरी बाटली टाकतो. एकच ठिकाणावर तीन आहे आणि एक बाटली आहे ती आपण ते बाजूला टाकू. मासं जावायला झाली सुरुवात. टाकले टाकले इकडे बघा, हे बघा मासं बघा कशी चाललंय. बघा या जवळ ये, जवळ ये. हे बघा किती मासं चालले बघा. बाटली बाटली जवळजवळ भरत आली. आता टाकली ना सुरुवात मासं जावला. अजून एक बाटली आहे ती ते बाजूला टाकू. तर शेवटची बाटली राहिली ती पण टाकून घेते.
तर अशा प्रकारे आपल्या 4 बाटल्या टाकून झाल्या. आता 10-15 मिनटं करतून थोडा आराम, नंतर मासं बघा. पहिलेच उकटणी का ती मासं गावतान, फक्त 2 उकटण्या करणार आहोत, म्हणजे बाटल्या दोनदा आपण टाकणार आहोत. अजून थोडी शेव बाकी आहे. इकडे बघा एकत्र 3 बाटल्या टाकल्या, फक्त 2 मिनटं झालं. इकडे बघा मासं किती पट्टापट चाललं. बाटल्या बघा करला सगळे आल्या. इकडे बघा 2 बाटल्यांना मासं बघा.
ही टाकून ठेव मोठे, ही टाकून ठेव अजून.
याच्यान हाई थांब काढून घेतो.
शेव पकड घाला हलवतो.
ठीक आहे, एक ही दुसरी बाटली. अजून एकदा याच्यात मासं गवतीन आपल्याला, याच्यामध्ये टाकू अजून शेव आपण. ती एक बाटली. हे बघा छोटी बाटली.
इकडे इकडे
मासं बघा, 3 बाटल्यान मासं बघा. तर पुन्हा एकदा टाकते बाटल्या बघा. टाकले टाकले बघा डबल पुन्हा एकदा जावायला लागले. एकत्र 3 टाकले आणि ते बाजूला एक आहे, ती अजून उकटली नाही, तिला एकदाच उकटू. तर बघा मासं जावायला झाली सुरुवात. मासा आहेत नाही छोटं, खायला एकदम टेस्टी लागतात. का माहिती आहे, छोटं मासं ना टेस्ट भारी लागते, तलून बोला कालवण बोला भारी. हे बघा पहिले ते थोडं भेटलं, हे बघ आता दुसऱ्यानं आपलं जेवाचं होतील. तर बघा मस्तपैकी आता मासं पकडू आणि जेवाचं काम 25 करू. इकडे यत्तू आलेला आहे. यत्तूचा अवतार बघ काय झालेला आहे. कोणच्यावर आलास ऋषी?
बरोबर.
इकडं आहे ऋषी. ऋषी पुन्हा आज स्वतः आलेला आहे बाटल्या टाकायला. या बघा इकडं बघा याला किती आल्या. काम कसा झाला
काम झाला 32 बघ.
हे बघा. यानी पण किती बाटल्या आणल्यास टोटल तुम्ही?
3.
3 बाटल्या आणि मी आणल्या 4. इकडं बघा किती भेटल्या याला. किती उकडण्या झाल्या तुझ्या आतापर्यंत?
ही पहिलीच.
पहिलीच. दाखव किती भेटल्या.
ही बघ, एक आधी उकटली त्याने या.
इकडं बघा किती ग्लासान ठेवल्या यांनी. आणि ही उकटली त्याच्यात इतक्या. ही माझी बघा, या बघा मना बघा किती भेटल्या. आज दोघांना जेवाच्या होतील 100% नाही, कारण 7 बाटल्या आहेत दोघांच्या.
100%.
मासाले बघा कसं गाळलं जातं. ही आहे मच्छरदाणी, त्याची बनवलेली आहे जाली, जेणेकरून कसं मासं बाहेरला पळायला नको, त्याच्यामुळे हे जालीन टाकतात. हे बघा, हे बघा ऋषी आता ते बाजूला घेऊन चाललाय बाटली. का रे तिकडं का चाललास?
इथं 2 आहेत ना, त्यांना जात नाही त्यांना.
आता मासं कमी होत चालले बघा, ते बाजूला चाललंय.
कमी होत चालले.
आपल्या पण तिकडंच बाटल्या आहेत. तर छोटं मासं आहेत ना ते दमभर आहेत. कसं का माहिती आहे, कारण आता पाणी जवळजवळ आटत चाललंय.
मासं भरपूर आहेत, पण होते का 2 बाटल्यांमुळं मासं रमायला लागलं का तिसऱ्या बाटलीकडे लक्ष नाही देत त्यांचं.
हां, ते एकच ठिकाणी गोलका येत आहे.
असं होतं, एकच ठिकाणी जातो. आता मासं भरपूर आहे.
मासं बघा, कारण या पौली आहे, या पौलीच्या बाजूला असं मासं असतात, छोटं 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 मोठं मिक्स असतात, दांडोशा आणि खवली मासं. आता ती बघा, ती आपली बाटली आहे, तिला अजून उकटलीच नाही. मासं बघा त्याच्यामध्ये कधी चालले ते बघा, ती शेवटला डायरेक्ट उकटू. आता ऋषी चाललाय ते बाजूला, आपण जिथं टाकल्यान तिथं टाकायला गेलाय बाटली. ये बाटलीन बघा कधी गेल्या, सर मोठ्या आहेत एकदम मोठ्या बघा, 3-4च आहेत पण एकदम बिग साईजच्या आहेत. ही बाटली बघा भरली एकदम. इकडं बघा मासं बघा, मासं सगळं मोठं आलं. इकडं बघा मस्त मोठं आहेत बघा, 4-5च आहेत पण मस्त भेटलं बघा. छोटी बाटली मोठा धमाका. ही बघा ऋषीने इकडं बाटली फिरवलेली, त्याच्यामध्ये मासं बघा, इकडं बघा मस्तपैकी भरली. तर बघा आपली शेवटची बाटली होती, त्याच्यामध्ये मासं बघा हे बघा, दंब आहेत सगळं, बिग बिग आहेत. जवळजवळ 15-20 मासं आहेत बघा. बघलं काम 50 झाला, 50 जेवाचं ओके. ये बाटलीन बाकी रेकॉर्ड झाला. 20 आहेत सगळ्या मोठ्यानं 20 आहेत.
सगळ्या मोठ्या.
मला वाटलं 16-17 असतील. इकडं बघा का ते, हे बघ एके बाटलीन बघा का ते, हे बघ काम 25 केला 25. हे बघा एके बाटली जेवाच्या झाल्या आपल्याला. या बघा तर ते आहेत बघा. आणि या बस ओके. तर मित्रांनो फायनली आपल्याला मासं बघा किती भेटलं. हे बघा जेवाचं झालं बघा, मस्त सगळं छोटं मोठं मिक्स आहे. तर बघा आपला जेवणाचं काम 25 झालेलं आहे. आणि ऋषीला दाखवते किती भेटलं ते मासं. ते आला तर माझ्यापेक्षा डबल भेटलं. चला दाखवते. हे बघा शेवटची त्याची बाटली आहे. ते शेवटच्या बाटलीन बघा किती मासं आले. काम 50 केलाय 50.
घे झाली घे.
ही घे झाली. संध्याकाळ झाली बघा, जवळजवळ 6:45 वाजले नाही ऋषी?
6:45 वाजले.
6:45 वाजलं. कालो कीट झाला इकडं बघा. आम्ही आलेलो जवळजवळ 5:45 आलेलो आणि 6:45 झालं. येताना टाइमपास झाला. मासं बघा फायनली याला किती भेटलं. हे बघा माशांचा नुसता झुंड आहे. हे बघा सगळं मासं शेव भेटलं. अजून हे बाटली नाहीत इकडं बघा. तर माशांचा काम 25.
काम 25.
तर मित्रांनो आम्हाला दोघांना पण मासं जेवाचं भेटलं. माझ्यापेक्षा जास्त त्याला भेटलं, कारण त्याच्या बाटल्या मोठ्या साईजच्या होत्या आणि आपल्या छोट्या छोट्या दोन होत्या आणि एक मोठी आणि एक मीडियमची. बरा झाला, चला काम 25 झाला आणि त्याचा 50. तर कशी वाटली ही टेक्निक प्लॅस्टिकच्या बाटलीशी मासं पकडण्याची? आवडली ना? आवडली असली तर लाईक शेअर कमेंट करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.